नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आतापर्यंत जो काही pik vima वाटप झालेला आहे तर त्यामध्ये खूप थोडे जिल्हे हे पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे किंवा ज्या जिल्ह्यातील शेतकरी पीक विम्यासाठी पात्र केलेले गेलेले आहे पण ते सुद्धा खूप थोड्या प्रमाणामध्ये पात्र केले गेलेले आहे. परंतु आता जे काही सात जिल्हे आहे या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे, कारण या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima मिळालेला नाही किंवा त्यांनी जे काही क्लेम केलेले आहे किंवा त्यांनी जे काही पंचनामा केलेले आहे ते पंचनामा pik vima कंपनीने फेटाळलेले आहे. त्यामुळे या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता मोठा फटका बसणार आहे. तर ते जिल्हे कोणते आहे किंवा या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना pik vima मिळणारच नाही का, तर काय केल्याने pik vima मिळणार आहे किंवा काय जी काही प्रोसेस आहे ती सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक महत्त्वाचे अपडेट आपल्या व्हिडिओवर बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचा सुद्धा जिल्हा यामध्ये निघू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी म्हणजेच जे काही श-, सात जिल्हे आहेत तर त्यामध्ये सातारा असेल, सोलापूर असेल, लातूर असेल, अमरावती असेल, त्याचबरोबर हिंगोली, नाशिक आणि अहमदनगर हे जे काही सात जिल्हे आहेत तर या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचं असं अपडेट आहे आपलं दोन हजार तेवीसचं. तर खरीप हंगामातील दुसऱ्या टप्प्यातील प-, द-, अपुऱ्या पावसामुळे निर्माण झालेल्या प्रतिकूल परिस्थितीमुळे आता सातारा, त्यानंतर सोलापूर, तसेच लातूर, अमरावती, हिंगोली व नाशिक आणि त्यानंतर अहमदनगर तर या जिल्ह्यातील pik vima कंपनीने केंद्र सरकारच्या माध्यमातून तांत्रिक स-, सल्लागार समितीने जे काही पीक विमे फेटाळलेले आहे त्यामुळे केंद्रीय कृषी विभागाचे अतिरिक्त सचिव तर यांच्या माध्यमातून सुद्धा जे काही ज-, झालेले pik vima कंपनीच्या नुकसान जे काही पीक विम्याचं नुकसान झालेलं आहे यासाठी सात जिल्ह्यातील अग्रिम नाकारल्यामुळे आणि असे जे काही कंपनी प्रयोगानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो काही pik vima जमा केला जाणार होता तर तो pik vima सुद्धा आता जमा केला जाणार नाही अशी सुद्धा माहिती या सूत्रांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. तर विशेष म्हणजे जे काही आपले pik vima मंजूर केलेला होता तर तो लागू देखील करण्यात आलेला नाही. यासाठी अग्रिम दावेस करताना राज्य सरकारच्या माध्यमातून केवळ पर्जन्यमानाचा विचार केलेला आहे आणि त्यातच दुष्काळ नियमावली किंवा योजनेचा अन्य मार्गदर्शक तत्वाचे पालन न केल्यामुळे संगत केंद्रीय समितीने pik vima कंपनीच्या बाजूने निकाल देखील दिलेले आहेत. आणि याचमुळे यावर्षी पहिल्या टप्प्यात चाळीस तालुके, त्यानंतर एक हजार दोनशे एक्केचाळीस महसूल मंडळात दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे. यावर्षीचा खरीप हंगाम हंगामात पावसाने दगा दिल्यामुळे शेती पीक जे काही आहे ते वाया गेलेलं आहे आणि याचमुळे जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जे काही अग्रिमसाठी pik vima कंपन्यांकडे दावे केलेले होते, मात्र बहुतेक ठिकाणी कंपन्यांच्या आणि राज्याच्या तांत्रिक सल्लागार समितीकडे दाद मागितलेली होती. त्यानंतर अग्रिमची जे काही रक्कम देण्याचे आदेश देखील दिलेले होते राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून. तर तेचमध्ये अहमदनगर असेल, नाशिक असेल, त्याचबरोबर हिंगोली, सातारा, कोल्हापूर, अमरावती, त्याचबरोबर लातूर हे जे काही अहमदनगर, नाशिक, हे जे काही जिल्हे आहेत ते अग्रिमबाबत केंद्रीय समितीने स समितीचे सल्लागार समितीकडे झालेल्या बैठकीमध्ये पीक विमा कंपन्यांचे प्रतिनिधी देखील यावेळेस हजर होते, परंतु स हजर होते आणि याच S B I, Reliance, H D F C, Oriental Insurance कंपनीचे देखील समावेश होता. राज्यामध्ये पावसात प पावसाअभावी एकवीस दिवसांचा पडलेला पावसाचा खंड, त्यानंतरची झालेली अतिवृष्टी यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आता सर्व शेतकऱ्यांना आशा लागलेली आहे ती पी जी काही आहे ती आपल्या पीक विम्याची. तर यामध्ये ग्राउंड शूटिंग फोटोसह दोन ट्रिगर करण्यात आलेले आहे आणि त्यानुसार अग्रिमची मागणी देखील केली गेलेली आहे आणि यावरच केंद्रीय समितीने राज्य सरकारच्या ट्रिगरच्या विचारानंतर असं आपले जे काही आहे ते मत देखील मांडलेले आहे. आणि रिलायन्स कंपनीने अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस महसूल मंडळामध्ये आक्षेप घेतला होता, मात्र तेथील अधिसूचना मार्गदर्शक सूचनांसह सुसंगत नव्हत्या. त्यानंतर एच डी एफ सी कंपनीने सुद्धा हिंगोली जिल्ह्यात तीन महसूल मंडळामध्ये आक्षेप घेतलेला होता. तेथील चार दावे निकाली काढलेले असून उर्वरित छत्तीस जिल्ह्यातील पीक विमा कंपनीच्या प्रयोगा कोणतेही का काम न दिसल्याने सांगितलेले आहे. तर या त्यानंतर Oriental Insurance Company Ahmednagar, Nashik, Solapur आणि सातारा या जिल्ह्यामध्ये सुद्धा जे काही अग्रिमची रक्कम होती ती सुद्धा देण्यात नाकार दिलेला आहे. तेथे अग्रिमसह पीक विमा कंपनीच्या माध्यमातून नुकसानीच्या सर्वेक्षणासह साठी त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. आणि यातच सातारा जिल्ह्यातील कांदा पिकाच्या नुकसानीसाठी सुद्धा मुद्दा मुद्दा उपस्थित केल्यामुळे कंपनीने आता यावर देखील आक्षेप घेतलेला आहे. सोयाबीन व कापूस सोयाबीन व मकाच्या अग्रिमसाठी सुद्धा जे काही पीक विमा कंपनीने पात्र केलेले दावे आहे ते सुद्धा आता मंजूर न करण्यात आलेले आहे असे देखील सांगण्यात आलेले आहे. आपण पाहतो की सोलापूर, सातारा, अमरावती, नाशिक, हिंगोली आणि अमरावती या जिल्ह्याचा पीक विमा आहे तो त्या अग्रिमचा जो काही पीक विम्याच्या प्रतीक्षेत जे काही शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट होती. तर सरकारच्या तांत्रिक सल्लागार समितीने हे जे काही अपील आहे ते फेटाळून लावल्यामुळे पीक विमा कंपनीच्या बाजूने निकाल देत कृषी मंत्री विभागाकडून आयुक्त सचिव यांच्या माध्यमातून आक्षेप देखील घेण्यात आलेले आहे. आणि याच बैठकीत जे काही सात जिल्हे आहे त्या सात जिल्ह्याचा जो काही पीक विमा आहे तो फेटाळण्यात आलेला आहे. तर या प्रयोगा अंतर्गत त्यांनी त्यांना हा जो काही पीक विमा आहे तो न नंतर का होईना पण दिला जाणार आहे. तर त्यांना दोन टप्प्यामध्ये दिला जाणार आहे तो येत्या दोन दिवसामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, ही होती सात जिल्ह्यातील अपडेट की शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार किंवा न मिळणार. तर तो शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे, परंतु येत्या दोन टप्प्यामध्ये मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.